फेमस असा तुम्ही मैसूर डोसा खाल्ला असाल, पण लाल मसूर डाळीचा डोसा कधी खाल्ला आहात का? खाल्ला नसाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, सोनाली किचनमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर एक वाटी मी इथं लाल मसूर डाळ घेतली आहे. स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायची एकदा दोनदा आणि धुवून घेतल्यानंतर भिजायपुरतं ह्यामध्ये घालायचं पाणी. एक अर्धा तास ही डाळ भिजत घालायची. अर्धा तास आपण भिजत घातली आहे आणि भिजत घातल्यानंतर ही घालायची मिक्सरच्या भांड्यामध्ये. अगदी रवा डोसा, तांदळाचा डोसा लागतो त्याचप्रमाणे हा सुद्धा चवीला खूप छान लागतो, टेस्टी लागतो. तर ही डाळ घालून घेतली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. ह्यामध्ये घातल्या दोन कट केलेल्या मिरच्या हिरव्या, दही, चवीपुरतं मीठ, जिरे आणि हे आता ह्याचे आता आपण बॅटर तयार करून घेणार आहोत. रवा डोसा करतो त्या पद्धतीनंच मस्त असा आपण हा डोसा तयार करणार आहोत. ज्यांना कडधान्य खायला आवडतं त्यांना खूप छान ही रेसिपी आहे लाल मसूर डाळीचा डोसा. तर फेमस असा तुम्ही मैसूर डोसा खाल्ला असाल तर लाल मसूर डाळीचा डोसा नक्कीच ट्राय करून बघा. ह्यामध्ये घालायचं थोडंसं इनो. तर थोडंसं आपलं फ्लफी आहे बॅटर, तर आणि आणखी थोडं फ्लफी होण्यासाठी घातलं आहे मी इनो. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर यामध्ये आपण घातले दही, मिरची, खूप छान टेस्टी लागतो हा डोसा. तर तवा ठेवला होता गरम करायला, त्याला तेल लावून ओल्या कापडानं पुसून घेतलं आहे आणि नंतरच ह्यामध्ये घालायचं बॅटर हे डोशाचं आणि आतून बाहेरकडं फिरवायचं, म्हणजे डोसा व्यवस्थित परफेक्ट होतो. अगदी आपण रवा डोसा करतो आणि तांदळाचा डोसा करतो त्या पद्धतीनंच हा डोसा तयार होतो आणि टेस्टी पण खूप छान लागतो. तर कुठलीही गोष्ट आपल्याला साधी सिंपल खावं वाटत नाही, जरा रंगीतच करून खाल्ली की बरं वाटतं. तर ह्यावर घातला आहे पिझ्झा सॉस. तर तुम्हाला शेजवान चटणी किंवा टमाटर सॉस आवडत असेल किंवा मयोनीज ती सुद्धा चालतं. तर आपण पिझ्झा सॉस घालून सर्व बाजूने पसरून दिलं. त्यावर घातला आहे बारीक चिरलेला कांदा. तर तुम्हाला कोणत्या आणि भाज्या आवडत असतील त्यासुद्धा भाज्या घातल्या तर चालतात ह्या डोशावर, ऑप्शनली आहे. असा सुद्धा डोसा खूप छान लागतो, टेस्टी लागतो. तर थोडंसं तेल घालून घेतलं आहे. बघा सर्व बाजूने आपण हा डोसा चांगला भाजलाय आणि भाजल्यानंतर घालायचं ह्यावर चीज, हे सुद्धा ऑप्शनली आहे. आणि चीज घालून झाल्यानंतर सहजरित्या पलटी होणारा डोसा तयार. अगदी रवा डोसा होतो आणि तांदळाचा डोसा होतो त्या पद्धतीनंच न चिटकता हा डोसा तयार करा झटपट असा. तर दुसरा सुद्धा डोसा तुम्हाला करून दाखवते. त्यावर सुद्धा घातला आहे आपण पिझ्झा सॉस, सर्व बाजूने द्यायचा पसरून. तर तुम्ही इथं तुपाचा किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता तेलाऐवजी.
घालूया कांदा बारीक चिरलेला, तर गाजर असेल किंवा टमाटर असेल, बीट असेल, ते त्यासुद्धा भाज्या तुम्ही ह्यावर घालू शकता आणि हा डोसा खाऊन एन्जॉय करू शकता. तर जराशा भाज्या आपण उलात्या साहाय्यानं दाबून घेऊया. तर दुसरासुद्धा डोसा तयार. अशाच पद्धतीने सर्व डोसे मी तयार करणार आहोत. तर तयार केला आहे आपण आज लाल मसूर डाळीचा डोसा, नक्की ट्राय करून बघा. तर माझ्या रेसिपी बघायला तुम्हाला आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. ह्याच्यावर खाण्यासाठी मी घेतला आहे दही आणि शेजवान चटणी. तर तुम्ही खोबऱ्याची चटणी केली तरीसुद्धा चालते किंवा सांबर, बटाटो भाजी. तर बघा आपण झटपट असे डोसे तयार केले आहेत हे, आणि दही आणि ही आहे आपली शेजवान चटणी. तर ट्राय करून बघूया. भाज्या बघा किती छान आणि भाजलाय पण की लाल असल्यामुळे थोडासा काळपटपणा दिसत आहे, पण बघा मस्त असा डोसा तयार झाला. नक्की ट्राय करून बघा. असंच आपलं चॅनल पाहत राहा.